त्याला मागून आहे ना ते जेवणाचं बंद करा. मुख्य भाषण होय ते जो पण तिथे देतोय त्यांनी बंद करावा. आणि जे बाहेर जात आहेत ना प्रवेश केल्यानंतर प्रत्येकाची नोंद होतोय इथे. ज्यांच्याबरोबर प्रवेश करते आले त्यांनी त्यांना थांबवावं. हे पक्षाचा मेळावा इथे शिस्त पद्धतीने झालं पाहिजे. मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमचे नेते सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, Sindhudurg जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, प्रदेशचे उपाध्यक्ष सन्मान्य अतुल काशेकरजी, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष सौ कोरगावकर मॅडम, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, जिल्हा कार्यकारिणी उपाध्यक्ष सन्मान्य प्रमोद रावराणेजी, सरचिटणीस सन्मान्य रणजित देसाई, सन्मान्य महेश सारंग, सन्मान्य संदीप साटम, सौ तेरसे मॅडम, सन्मान्य अशोक सावंतजी, बाळा खडपेजी, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्वच बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसेच आमचे पत्रकार मित्र, भारतीय जनता पक्षाच्या ओरस मंडळाच्या मेळाव्याच्या निमित्ताने आज आपण इथे सर्वजण आज इथे उपस्थित आहोत. सर्वात प्रथम मी आमच्या ओरस मंडळाचे आमचे मंडळ अध्यक्ष भाई सावंतजींचा मनापासून अभिनंदन करेन की अतिशय यशस्वी असा मेळावा त्यांनी आयोजित केलेला आहे. चव्हाण साहेब आमचे कार्यकारी अध्यक्ष झाल्यानंतर आज हा पहिलाच भारतीय जनता पक्षाचा एवढा भव्य मेळावा तालुकास्तरीय झालेला आहे. हा फक्त तालुका एवढाच पुरताच हा मेळावा आहे, पण नजर फिरवल्यानंतर थोडा हे मंडप कमी पडताय का अशा पद्धतीची परिस्थिती आज इथे बघायला मिळते. असंख्य मान्यवरांनी आज आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य बावनकुळे साहेब, आमचे रवी चव्हाण साहेब आणि आमचे खासदार सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आजपासून आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये आपण सगळ्या जणांनी प्रवेश केलेला आहे. मी आपल्या सगळ्या जणांचं मनापासून या निमित्ताने स्वागत करतो.
आज आपल्या भारतीय जनता पक्षाच्या मेळाव्याच्या निमित्ताने आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहे. आज भारतीय जनता पक्षाचा परिवार हा आता वाढत चाललेला आहे, मोठा होत चाललेला आहे. लोकांचा विश्वास आपल्या नेतृत्वावर दर दिवस वाढत असताना आपल्याला दिसत आहे. देशामध्ये आज प्रत्येक राज्याची निवडणुकीचा निकाल तुम्ही पहा, प्रत्येक राज्याच्या निकालामध्ये त्या त्या राज्याच्या जनतेने आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखाली त्या त्या राज्याच्या जनतेने भारतीय जनता पक्षालाच संधी दिलेली आहे. म्हणून आपण सगळेजण जे इथे उपस्थित आहात, आज आपण या ओरस मंडळाच्या माध्यमातून आज इकडच्या जनतेची सेवा आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपल्याला करायची आहे. आपलं संघटन पर्व सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सभासद नोंदणी आहे सुरू आहे. आजच सकाळी आपल्या प्रदेश अध्यक्ष साहेबांनी जाहीर केलं आहे की आपल्या राज्याची नोंदणी आज हा 1 कोटीचा टप्पा आपण सगळ्या जणांनी गाठलेला आहे. म्हणजे आपल्या ह्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 1 कोटीपेक्षाही जास्त सदस्य आज भारतीय जनता पक्षाचे झालेले आहेत. म्हणजे आपण सर्वजणांनी विचार करा की आपण ज्या पक्षाचे सदस्य आहोत, ज्या पक्षामध्ये आपण सगळ्या जणांनी प्रवेश केलाय, त्या पक्षाची ताकद आणि आज ताकद कुठल्या पद्धतीने आज वाढते आहे. म्हणून आपल्या सगळ्या जणांची जबाबदारी आहे. आज आपण प्रवेश केला आहे, आज आपण सदस्य बनलात, आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाकडून वर्षानुवर्ष काम करतायत. आपल्या सगळ्या जणांची एकच जबाबदारी आहे, येणाऱ्या कालावधीमध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा 1 नंबरचाच पक्ष असला पाहिजे, ही जबाबदारी आपल्या सगळ्या जणांची असली पाहिजे, असली पाहिजे. याच्यामध्ये कुठलीही संभ्रम मनात किंतु परंतु करू नका. तुम्हाला वाटेल की बाबा हा बोलतोय पण आमच्या मनामध्ये संभ्रम आहे, पण ते संभ्रम दूर करण्याचं काम आहे ना, तुम्ही आमच्या प्रमुख नेत्यांवर सोडवा, तुम्ही त्याची चिंता करू नका. अमेरिकेत काय चाललंय, रशियात काय चाललंय, हे आपलं काम नाही, हे नेते लोक बघून घेतील. आपण आपलं संघटन मजबूत करण्याचं काम करायचं, नाहीतर नाक्यावर उभं राहून अरे बाबा अमेरिकेचा राष्ट्रपती काय करतोय ही चिंता आपण करायची नसते. आपण आपल्या गावामध्ये बूथवर आपलं संघटन कसं मजबूत राहील, पक्षाने दिलेला प्रत्येक कार्यक्रम हा आपण ताकदीने कसा राबवतोय, हा एवढं काम आपण भारतीय जनता पक्ष म्हणून सोडून द्यायचं. वरच्या पातळीवर काय राजकारण करताय, कोण येतंय, काय येतोय, महायुती म्हणून आपण कसे वागतोय ना, हे आपल्या सगळ्या वरिष्ठ पातळीच्या लोकांवर तुम्ही सोडून द्या. त्याची चिंता तुम्ही बिलकुल करू नका, बिलकुल करू नका.
नाहीतर कधी कधी आपल्याला वाटतं की बाबा आपण काम करत असताना इकडे तिकडे अडथळे येत आहेत. नाही, तुम्हाला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जबाबदारी आहे ना तुमचं, तेवढंच काम करायचं, पक्ष वाढवायचं, पुढचे निर्णय आपल्या वरिष्ठांवर सोडून द्यायचे, आपण त्याची चिंता करायची नाही, चिंता करायची नाही. आणि म्हणून आपल्याला सांगेन, मी विश्वासाने सांगेन, आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज माझ्या पक्षाच्या वरिष्ठांनी मला जबाबदारी दिलेली आहे. काही लोक बरे आहेत, प्रभाकर गावाचे सरपंचांची यादी काढा, जिथे जिथे उबाठा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, ती त्या गावामध्ये एकही रुपयाची निधी देणार नाही, एवढं मी तुम्हाला आजच सांगतो. काही देणार नाही. कोणाला गावाचा विकास करायचा असेल इथे येऊन प्रवेश करून जावा, भरघोस कामागं होऊन जातील, नाही तर विकास होणार नाही. आपला कार्यक्रम सोपा आणि स्पष्ट असतो, आपण हात जर राखून ठेवत नाही, त्याची चिंता करू नका. म्हणून हे भाषण ऐकून ते उरले सुरले कोण असतील आत्ताच सांगा, चव्हाण साहेबांची वेळ आम्ही घेऊन घेतो, पुढची तारीख बुकिंग करून टाकू, करून टाकू. म्हणून आपला कार्यक्रम स्पष्ट आहे. आता 31 मार्च संपून दे, ह्या वर्षाची निधीचा विषय संपलाय, पुढच्या वर्षी याद्या घेऊन बसणार, गावाची नावं घेऊन बसणार, समोर आपल्या महायुतीचा झेंडा दिसला नाही निधी कट, बोंबलत बसून दे माझ्या नावाने, काही फरक पडत नाही. आपला बॉस वरती खंबीर बसलेला आहे, मला कसली चिंता नाही. आपला कार्यक्रम सरळ स्पष्ट आहे. म्हणून उरले सुरले काय असतील आमच्या नवीन सहकार्यांना सांगेन, जुन्या पक्षातले आपले उरले सुरले असतील त्यांना सांगा, बाबा काय मिळणार नाही, चल आता मी गेलो आहे ना, तुला पण तुझं भलं करून टाकेन. म्हणून आपल्याला या निमित्ताने सांगेन की ह्या जिल्ह्यामध्ये, Sindhudurg जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांना मी विनंती करणार आहे, चव्हाण साहेब येणाऱ्या निवडणुका आपण 100% भाजपच्याच दिशेने आपण लढवलं पाहिजे. 100% भाजप होऊन जाऊन दे ना, मैत्रीपूर्ण लढत लढू, काय हरकत नाही. तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करा, आम्हाला सांगा, मैत्रीपूर्ण निवडणुका होऊन जाऊन दे, ताकदीने लढू. जे येतील तो पुढे महायुतीच्याच बसणार आहे, दुसरं कोण तिथे बसणार नाही, आम्ही काय बसायला देणार नाही. चुकून काय 2-4 निवडून आले त्यांनाही फोडून आम्ही आतमध्ये घेणार, तिथे काय तिथे ठेवणार नाही. आपला कार्यक्रम सरळ स्पष्ट आहे. आता या जिल्ह्यामध्ये महायुती सोडून बाकी अन्य कोणीही जास्त राजकारण करू शकणार नाही, ह्याची काळजी मी निश्चित पद्धतीने घेईन, एवढा विश्वास चव्हाण साहेबांना मी सांगेन. कारण का काय 10 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे, चांगली ट्रेनिंग मिळालेली आहे त्रास देण्याची, कारण मलाही भरपूर त्रास विरोधी पक्षाचा आमदार म्हणून दिलेला निधीच्या बाबतीमध्ये, आपल्या पोलीस कारवाईच्या बाबतीमध्ये भरपूर त्रास दिला. एकदम PhD केलेल्यापैकी कार्यकर्ता आहे मी आणि नेमकं आता मीच सत्तेमध्ये आलेलो आहे. खूप लोकांना त्रास झालेला आहे त्या गोष्टीचा. आता अनुभव टप्प्याटप्प्याने होईल, थोडं हळद निघून दे पालकमंत्र्याची, मग कळेल काय असतं ते. आणि म्हणून आपल्याला या निमित्ताने सांगेन, भारतीय जनता पक्ष हा प्रत्येक तालुक्यामध्ये ताकदीने वाढला पाहिजे एवढी जबाबदारी आपण सगळ्या जणांनी घ्यावी. आज ओरस मंडळाचा ज्या पद्धतीने मेळावा झाला प्रभाकरजी, अशा प्रत्येक तालुक्यामध्ये आपण मेळावे घेऊ आणि ह्या ताकदीने घेऊ. आणि हे उरले सुरले आहेत ना त्या त्या तालुक्याचे, त्यांना पण घेऊन टाकू. कारण सगळेच का आता ओरसपर्यंत येऊ शकले नाहीत, काही लोकांना आम्ही त्या त्या तालुक्यामध्ये ठेवले आहेत, तर फोटो सगळ्यांचेच आले पाहिजे ना त्या त्या तालुक्यामध्ये. म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगित की मोठ्या प्रमाणामध्ये मोठी ताकद आज या निमित्ताने पाहायला मिळालेली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात आपल्याला बळकट करायचे आहेत. या निमित्ताने ताकद त्यांची वाढवायची आहे. साहेब ज्या पद्धतीने आज राज्यासाठी काम करतायत, फार जवळून अनुभव घ्यायला मिळालेला आहे. म्हणून आपण भारतीय जनता पक्षासाठी काम करत असताना फार आपण प्रामाणिक पद्धतीने दिवस रात्र मेहनत करावी. आज आपण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत ते सन्मान्य राणे साहेबां खासदार असलेल्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत, एक लक्षात ठेवा. राणे साहेब खासदार ज्या पक्षाचे आहेत त्यांच्या नेतृत्वात तुम्ही सगळेजण काम करतात, म्हणून तुम्ही सगळेजण ताकदीने काम करा, मेहनत घ्या. मी तुम्हाला विश्वास देतो, चव्हाण साहेब समोर आहेत, आपला पक्ष तुमच्या निश्चित पद्धतीने दखल घेईल एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. फक्त कोणीही चुकून विरोधकांना कुठल्याही पद्धतीने खतपाणी घालू नका, मदत करू नका. सगळ्या गोष्टीवर आमच्या फार बारकाईने लक्ष आहे, तुम्हाला सांग, कारण हा तुमच्यामध्येच राहिलेला कार्यकर्ता आहे. गावागावात तो थोडं राजकारण आपल्याला कळतं, कोणाला कोणाचे फोन जातात, अवेळी फोन जातात, हे सगळ्या गोष्टी माहीत असलेल्यापैकी आहे. म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये यापुढे महायुतीच्याच माध्यमातून आणि भारतीय जनता पक्षाच्याच नेतृत्वाखाली सगळ्या काय गोष्टी वाढल्या पाहिजे, एवढं ह्या निमित्ताने मी सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.